वरुण राजा चालू झाल्यामुळे, पाऊस चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांची खतं सोयाबीनला खतं टाकण्याची लगबग चालू झालेली दिसत आहे. सगळीकडे जरा ह्या पावसामुळं आनंदाचे वातावरण दिसत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा असते की आपल्या शेतातलं पीक चांगलं यावं, बऱ्यापैकी यावं. त्यामुळे सोयाबीनला खतं टाकताना शेतकरी दिसत आहे. चालू पाऊस चालू असताना खतं टाकण्याची तयारी चालू आहे. सोयाबीनचं पीक आता सध्या शेतामध्ये उभं आहे. पाऊस नव्हता, पण आता पाऊस चालू झालेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या जीवात जीव आलेला आहे. वर खतं टाकण्याची लगबग चालू झालेली आहे आणि ते प्रत्यक्ष शेतामध्ये शेतकरी खत टाकताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्ही काय बी म्हणा, पण वरच्या पावसाशिवाय मजा नाही.